अवघ्या दोन दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे. घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्याच्याच आगमनाच्या तयारीसाठी दादरमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते खरेदीसाठी या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात नजर जाईल तिथपर्यंत गर्दी जी आहे या ठिकाणी जमलेली आहे. आपला लाडका बाप्पा घरी विराजमान होणार आहे आणि त्याचं स्वागत, त्याची तयारी मोठ्या जल्लोषात व्हावी यासाठी या ठिकाणी हे जे भाविक आहेत ते जमलेले आहेत. तर रंगीबिरंगी फुलांच्या माळा असतील, हार असतील, केळीची पानं असतील, पूजेचे विविध साहित्य असतील, तसेच डेकोरेशनची रंगीबिरंगी लाइटिंग असेल, इतर सामान असेल, या सर्वच खरेदीसाठी जे आहे ते या ठिकाणी हे भाविक जे आहेत ते जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी ही दादरच्या मार्केटमध्ये आपण या ठिकाणी बघत आहोत. दोन दिवसानंतर लाडका बाप्पा जो आहे तो प्रत्येकाच्या महाराष्ट्रामध्ये प-, ठिकठिकाणी प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहे आणि म्हणूनच त्याच्याच खरेदीसाठी ही गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अनुप सह मी सूरज मसूरकर, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.